हाय गाइस, गुड मॉर्निंग. मैं है संस्कृति. तो आज हम जाने वाले हैं ट्रिप को. इधर देखो, हमारा सगळा सामान है आणि एक पिशवा भरून करत खाने की गोष्टी है. देखो देखो, here is my mummy making चपाती, अ, आळूच्या वड्या. गाईज, दिस मस्त चपाती मम्मीने आता बनवले ते धपाटे. मला असं वाटतं आम्ही एक दिवसाच्या ट्रिपला नाही चाललेलो, आम्ही चार पाच दिवसाच्या ट्रिपला चाललोय. एवढं खायला घेतले. अभी हम जा रहे हैं मेन रोड पे, मतलब गा, गाड़ी में बसने के लिए घर से निकले और अभी वाजे चार, हमको तीन वाजे को निकलने का था. आता आम्ही चाललोय, अं, काही मैत्रिणीला घेतो पुढं आणि मग जाणार आहे राजगडला. पूर्ण ब्लॉग बघा. गाईज, आता आम्ही चाललोय. वाव, इथं काहीतरी डोंगर दिसतोय मला. येतोय. अरे काय, हा राजगड आहे. आलो. सगळ्यांना उलटी झाली. हे बघ ती. एवढं गार झाले त्याला बाई. आता आम्ही पोहोचलोय राजगडाच्या पायथ्याशी. आता सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे. आम्ही सगळेजण खाणार आहे. डायरेक्ट खाण्याची बॅग पळवलेली आहे गाईज या ठिकाणी. आम्ही जरा नाश्ता करतो, कारण की गड चढायला एनर्जी पाहिजे. नाही, घरून पोहे बिहे सगळं घेऊन आलोय. ह्या मॅडमनी पोहे आणले ते, आम्ही धपाटे आणले ते. आता आपला राजगडचा ट्रेक सुरू झालाय, पण कुठल्या मार्गाने चाललो हेच कळत नाही आम्हाला. पाली दरवाजा आहे का? पाली दरवाजाच्या मार्गाने चाललेलो आहे आम्ही. सात वाजून वीस मिनिटं झालेले आहेत गाईज. बघूयात आता आम्हाला पूर्ण राय राय राजगड राजगडावरती पोहोचायला किती वेळ लागेल. आणि चुकून जर रायगड आलं तर समजून घ्या राजगडावर आहे आम्ही. ते मला जरा आहे ना कन्फ्युजन. हे काठ्या कुठून घेतलं? मला नाही भेटली. इस साथ में भाई लोग होने चाहिए. ऐसे बैग उठाते. देखो, ये भाई ने मेरी ब्लैक बैग उठाई अभी. अरे भाई, कुछ काम का नहीं, जैसे रात से देखता है, जल्दी चलो करके.
चलो.
पहिला स्टॉप घेतलेला आहे पागलनी. उठ, चल लवकर. आता सुरुवात झाली. चलो जल्दी चलो. आता आम्ही पुढे आलोय, थोडा बसतो. ती लोक आली ना परत आम्ही चालू करणार. अजून पुढे जाऊन बसणार. मग काय करायचं असलं पेशंटचा परत त्यांना ट्रेकला नाही न्यायचं. लय डेंजर कंडिशन आहे बाबा ह्यांची. बा, रस्ता किती डेंजर येतोय, पण मारवांची गाणी चालू आहेत. काय लोड नाही, आम्ही करू शकतो.
करू शकतो काय?
जिरली आमची, पण आम्ही करू शकतो. गाणी चालू आहेत आपली. व देवीचं मंदिर, आई जागर जागर.
डोंगर माथ्याला.
That one दमलेला माणूस ऑलवेज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी. नाद करते का? यायलाच लागते किल्ले राजगड. आता बसल्या बसल्या जस्ट इमॅजिन करतोय, त्या काळातल्या लोकांची काय हाल होत असेल बाबा, ज्यांना रेग्युलर यायला लागत असेल किंवा काय. परत ती बारकालीत बरं का आमच्यापेक्षा, त्यांचं खरंच कौतुक आहे बरं का बाई. आमच्यापेक्षा बारीक असून आमच्या पुढे आहेत आणि आमच्या मागून लागलेले ट्रेकिंगला बरं का ते, तरी पण आमच्या पुढे आहेत. आणि आमची गँग या डोक्याची अजून खालीच आहे. ए, चला ना. साडेआठ वाजत आले ते. आम्ही ना सात वीस ला ट्रेक चालू केला होता. बसत बसत इथपर्यंत आलोय. व्ह्यू खतरनाक आहे.
फायनली पाली दरवाजापाशी आलोय. असं फील करूनच एवढं भारी वाटतंय की एका काळी इथून महाराज जात असतील यार. काश आपण पण असो त्या काळात महाराजांना बघायला. गाईज, आता आम्ही ना दुसऱ्या दरवाजापाशी आलोय. आधी पाली दरवाजा लागला, आता हा लागला. याच्यावरती काही पार्टी नाही नावाची, त्यामुळे आम्हाला काही सांगता नाही येणार. गाईड तुम्हाला माहिती आहे का? गाईज, या गाईडला आम्ही घेऊन आलेलो आहे.
हाय गाईज, जिरली गाईज, लय जिरली.
गाईड काय कामाचा नाहीये. किल्ला महाराजांचा सर्वात प्रिय किल्ला होता, त्यामुळे महाराजांनी याला स्वराज्याची पहिली राजधानी बनवलं होतं. राजगड कधीच नाराज करत नाही, हे खरंय. एक नंबर व्ह्यू आहे. पद्मावती माची इकडच्या साईडला आहे, सुवेळा माची ह्या साईडला आहे आणि बाले किल्ला इकडेच आहे वाटतं. पाली दरवाजा खाली होता, आम्ही आलो होतो तिथून. खतरनाक भाई साव, काय भारी आहे. दारूखाना, इथं तोफ आहेत, म्हणजे त्याचे अवशेष आहेत. भाई आई शप्पथ, अरे कसलं जड आहे. आम्ही ना सात वीस ला गड चढायला चालू केलं होतं. आता वाजलेले आहेत नऊ वाजून दहा मिनिट. आता आमचा गड चढून झालेला आहे. बालिकेला चढायचंय, पण इथपर्यंत तर आलोय एवढ्या टायमिंग मध्ये, म्हणजे ते मेन रोड तर ट्रेक करून आलोय. राजवाड्यांचे अवशेष म्हणजे इथं राजवाडे होते, लाईक नाही का महाराज वगैरे राहायचे आपले. रामेश्वर मंदिर आहे तिकडे, पद्मावती देवीचे मंदिर आहे. गाईज, ही संभाजी महाराजांच्या मातोश्रींची समाधी आहे, अं, महाराणी सईबाईंची. पद्मावती देवीचे मंदिर हे आहे. पद्मावती तलाव तिथे आहे. चोर दरवाजा. भाई साहेब, कसलं खतरनाक आहे रे. पण काय कचरा केलाय अरे. अरे पण काय कचरा केलाय राव, आ?
गाईज बघा.
एवढा कचरा असा असतं का रे गडाव आल्यावर? शी बाबा, हे बिलकुल पटलं नाही मला. चाक चॉकलेटची कागद काय काय काय. आम्ही बी चॉकलेट खाल्ल्या त्या.
ए, पुरा काढू.
आम्ही आमची कागद आमच्या बॅगेत टाकले ते आहे असं. शी बाबा, म्हणजे कोंबा असं जरा, म्हणजे उडून यायचं नाही. जरा स्वच्छ वाटतंय का रे आता? बघ टाकला आई, आता जरा छान वाटतंय. मगाशी बघितलं तेव्हा लय कचरा दिसत होता.
ए, आता साफ वाटतंय.
आहे ना चोर दरवाजाने येण्याचा मार्ग आहे, पण इथं पण लय कचरा आहे. असं काय बरं मुक्काम बंद आहे? कारण की ना, कारण मला वाटतं इकडे बघा तुम्ही, कचरा दिसतोय का तुम्हाला? हेच कारण असणार आहे की मुक्काम बंद करण्याचं. आता आम्ही जेवण करतो, लय भूक लागली ते, पण टाइम तर फक्त दहाच वाजले ते. ऊन किती झाले यार. काहीच आता आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि आम्ही आमच्या भावांसाठी जेवण घेऊन आलोय. आपल्या ते काही पंगत दाखव ना आपली.
ए बघा गाईज.
पंगत दमलेले.
ए.
आणि जेवढा पण कचरा आम्ही केला होता तो आम्ही रिटर्न घेऊन जाणार आहे घरी. तिथं तिथं टाकायचं नाही गडावरती आणि तो आम्ही घरी घेऊन जाणार आहे बॅगेत टाकून. ए ना, पाण्याची बॉटली पन्नास रुपयाला आहे आणि असायला पण पाहिजे नाही. एवढं खालून घेऊन येणं काही सोपं नाही आपल्याला. मोकळं चालवा ना. हेच आता आम्ही चाललोय बाले किल्ल्याकडे. Let's go, चलो. I am the guide now. संजीवनी माचीकडे जाण्याचा मार्ग आहे इकडे बाले किल्ल्याकडे. काय माकडं बघा. खुशी काय म्हणते की त्यांची मालिश करतोय तो. अरे, इथं कसं चढायचंय देवा, लय अवघड विषय आहे बाबा हा. हे माकडांचं काय सारखे माग माग. आता आम्ही आलोय बाले बाले किल्ल्याच्या महाद्वारापाशी. असला डेंजर रस्ता आहे ना भाई, पावसाळ्यात आ- येणाऱ्यांचं काय खरं नाही. हेच बाले किल्ल्यावर आलोय आणि एवढा बेकार मा पायला चाकला, घाण दुखतंय ना. अजून आम्हाला आहे ना संजीवनी माचीवर जायचंय ना.
नाही जाणार काही पण हो. गाईस, इथून चलत चलत जायचंय तिकडं. बापरे, हे डेंजर हाल होणार आहे आता. गाय, तिथे आहे जननी देवीचे मंदिर. जननी देवीचे मंदिर. खूप काही गोष्टी आहेत रायगडावरती बघण्यासारख्या, सॉरी, राजगडावरती बघण्यासारख्या. गाईज, आता आम्ही बाले किल्ल्याच्या आहे ना चंद्रकोर तळ्यावरती आहे. हे आहे चंद्रकोर तळे आणि दमलो गाईज लय आम्ही. व्ह्यू खतरनाक आहे पण. इथं चंद्रकोर तळे आणि इथं ब्रह्म- ब्रह्मेश्वर मंदिर. अं, कॉपरची आहे. चालत आला तुम्ही दोघं पण?
चोर तर कशी चालली पूर्ण.
आई शपथ. ए, कुठे आहेत रे आपली लोक? घ्या जरा आदर्श आहे बारकल्यांचा. भाई, लय भारी तुम्ही लोक. आवडतात तुम्हाला किल्ले फिरायला, गड किल्ले? हा?
फोटो घ्यायची नाही.
खरं तर त्यांच्या पॅरेंट्सला सल्यूट आहे, है ना? खतरनाक व्ह्यू आहे बघा. वाटलं होतं रस्ता चुकू आम्ही, पण बरोबर आलोय. तर आता तिकडे चाललोय भाई. पण व्ह्यू खूप खतरनाक राव. व्हिडिओ लय क्वालिटी येते ते. तिकडे बघा, भाई लोग, हमारे भाई लोग और आगे कुछ भाई लोग है, बहन लोग भी है. चलो, अभी हम भी जाते हैं सुवेळा माचीकडे. चलो, let's go. आता जंगल मधून चालले आणि लय थंड वातावरण आहे इकडे, एकदम एसीची फिलिंग आहे. हनुमान मंदिर सुवेळाची माचीला जाताना लागतंय. सुवेळाची माचीवरती आलोय. Let's go. Doraemon is now आगे. गाईज, आता आम्ही आलेलो आहे चिलखती बुरुज पाशी. Guys, we are guys, they are बैल्स. Guys, लय दमतो बाबा असं ट्रेकिंग म्हणल्यावर. You can see सुवेळाची माची. फायनली हॅलो पोरगी देखो, अभी तोंड तोंड लपवते ते ती येडी बाबा लय दमली ते.
टोपे गेली.
Like, share, subscribe. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गाईज, आता आमचा आहे ना अं, राजगड पूर्ण फिरून झालेला आहे. व्हेरी टफ, पण एक नंबर भाई. पंधरा वीस नाही म्हणजे चांगला अर्धा तासाचा ब्रेक घेतलाय. आराम करून आता परत नवीन एनर्जीने निघालोय गड उतरायला. चलो गाईज, एवढे बेकार हालत झाली ते पायांची. चालवा ना आता मला. अक्षरशः वाट लागली ते आमची. ते सगळे बसले ते. हे दमलोय. आमचे सगळे टीम मेंबर्स खाली गेले ते.
अजून किती वेळ रे? तुला हात देऊ काय तू?
अक्षरशः रडले ते मी आता.
खूप बेकार बघा, रडली ते.
आयुष्यभर डोळे कसले लाल झालेत माझे. लय घाण, कारण की मी लय उड्या मारल्या होत्या ना.
सांग कशामुळे?
आता मला लय पोट दुखतंय ना. आता हा रस्ता बघा कसला खतरनाक आहे, तुम्हाला चालवानाच. गाई, सगळेजण आमची खाली पोहोचले ते. आम्ही एवढे चार जण राहिलोय. चालवा ना आम्हाला. आमचे भाऊ लोक आम्हाला हळूहळू घेऊन चालले ते.
मदतदार बघा आमचे भाऊ. थोडे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा त्यांच्यासाठी.
हा ना. एक लाईक हमारे भाऊ के लिए. गाईज, फायनली खाली उतरलोय आम्ही.
पुढच्या वेळेस सन्सला पण नाही आणायचं आणि स्नेहलला पण नाही आणायचं.
मला आणायचं नाही, मी चुकी केली ते उड्या मारून गाईज. परत मी उड्या बिड्या काय मारणार नाही, मी हळूहळू येणार बाबा. ही तर मला आताच बोलली, ती परत येणार नाही. ही दरवेळेस असंच बोलते, दरवेळेस ट्रिपला येते. आता आम्ही सगळे चाललोय घरी आणि सगळ्यांची हालत बघा. आणि मी सगळ्यात डेंजर थकले होते, पण आता मला लय बरं वाटतंय, कारण की मी मस्त एक तासाची झोप काढली, तर आता I am okay. सगळ्यांच्या अवतार ना भूताच्या वर झालं ते. नाही, त्यांचा स्टॉप आलेला आहे, तुम्ही जा घरी, बाय. भेटूयात आता सुट्ट्यांनंतर. गाईस, आता आहे ना सगळ्यांना सोडलंय, थोडीफारच लोक राहिलेत, आता मी पण उतरणार आहे. तर अशा प्रकारे आमची ट्रिप सक्सेसफुल झाली आहे. आता नेक्स्ट ट्रिपचा प्लॅन करा. बरं गाईस, बाय. ब्लॉग आवडला असेल तर do like, share, subscribe. Bye करा रे, बाय.